ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेस पक्षाने काढलेला जाहीरनामा फसवा, सुरेश हाळवणकर यांचा आरोप. काँग्रेस पक्षाने काढलेला जाहीरनामा खोटारडा आहे, सत्तेत येण्याची शाश्वती नाही, ते फसवे आश्वासन देत आहेत, असा आरोप माजी आमदार तथा भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ दुर्गामाता मंदिर शहापूर येथे झालेल्या कॉर्नर सभेत ते बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, आपल्या देशामध्ये भावी पिढी जन्माला येण्याअगोदर त्यांच्या सशक्ततेचा विचार करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जनतेने साथ द्यावी. पन्नास कोटीच्या लोकांच्या घरात गॅस पोहोचवणारा हा जगातील पहिला पंतप्रधान आहे. ज्यांनी श्रीरामाला आणले, आता त्यांना इचलकरंजीकरांनी सत्तेवर आणावं. आपण धैर्यशील माने यांना मतदान केल्यास ते मतदान थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे मतदारांनी माने यांना विजयी करावे. एक मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची थोरात चौकात सभा आहे. या सभेस मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे. म्हसोबा मंदिर, गटारी आदी कामांच्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी मोठा निधी दिल्याचा उल्लेख अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात केला. यावेळी हिंदूराव शेळके, राहुल आवाडे, रणजित जाधव, अनिल डाळ्या, रवी गोंदकर, दादा भाटले, रणजित अनुसे, संतोष पंडित, प्रताप पाटील, सचिन पवार, सचिन हेरवाडे, जाफर मुजावर, पांडुरंग सोलगे, पंकज कांबळे, आकाराम सावंत, राहुल पाटील, कृष्णा सातपुते, राकेश वाजे, अशोक चव्हाण, किरण पाटील, धनाजी कलगुटगी, विनायक सकपाळ आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन भाऊ आवळे यांनी केलं, तर आभार किसन शिंदे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.